देशाच्या सार्वभौमत्वाला धोका पोहोचून देशात अस्थिरता निर्माण करणाऱ्या अमेरिकन उद्योगपती जॉर्ज सोरूस यांच्यासोबत काय संबंध आहेत हे काँग्रेसनं स्पष्ट करावं अशी मागणी सत्ताधाऱ्यांनी आज संसदेच्या दोन्ही सदनात लावून धरली यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत तहकूब झालं सोरूस यांची संस्था जगभरात अस्थिरता निर्माण करण्याचं काम करत असल्याचं वारंवार उघड झालं आहे गांधी घराण आणि काँग्रेसी या संस्थेचा काय संबंध आहे हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी सभागृह नेते जेपी नड्डा यांनी राज्यसभेत केली ने रिपोर्ट किया उसको यहां पर लोकसभा के सदन के विपक्ष के नेता ने उठाकर हे साबित बाहरी शक्तियों का طریقے سے آزار بن کر کے ٹول بن کر کے دیش میں استھرتا لانے میں اپنا یوگدان کر رہے ہیں میں جاننا چاہتا ہوں کانگریس پارٹی کا اور چور سورس کا کیا رشتہ ہے काँग्रेस आणि जॉर्ज सोरोस यांच्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असलेल्या संबंधांसंदर्भात खुलासा करत काँग्रेसनं देशाची माफी मागावी अशी मागणी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत केली Hey,